घोडेगाव मार्केटमधील लाईव्ह सौदा शेतकरी मित्रांनो पाहू शकता. या दोन म्हशीचा 5-5 महिने तपासून. ए सालेम, इधर देख, व्हिडिओ में आ रहा तू. सगळे पुढे या. शेतकरी मित्रांनो पाहू शकता, एकदम गॅरंटी. बोल रे, डायरेक्ट सौदा करून टाक आता.
पंचायती भाव बोला मैंने. 72 का सेठ बोल, कसम से 72 का सेठ बोल.
ए मार्चल, ए 72च्या भावाने झाल्यात ना.
नहीं, काय झालं पूछो अभी चूती है, काय काय म्हणले होते ते, काय म्हणले?
नाही ना अजून व्हायना ना.
म्हणले होते कसम से मैं मान
लाईव्ह सौदा.
जोड़ने वाला आदमी हूँ मैं.
1.44 होते ना,
पुढे या ना, पुढे. ए भैया पुढे.
1.44 होते ना, 1.44, हे 1,45,000.
आणि चल मार अभि. ए दे छोड के. शेतकरी मित्रांनो पाहू शकता लाईव्ह सौदा घोडेगाव मार्केट मधला. एकदम क्वालिटी, शेतकरी फुल आनंदी झालेले आहेत आबा.
तुम्ही मालेगाव आले होते, तुमचा मान काय आहे कसम से.
एकदम भारी, एकदम भारी, एकदम भारी. दे दादा, दे दादा.